चला तर बघूया शेतकऱ्यांसाठी आताच्या क्षणाच्या सर्वात महत्त्वाच्या बातम्या. सर्वात प्रथम बातमी, शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर अनुदान वितरणाचा मार्ग मोकळा. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनापूर्वी या दोन गोष्टींची पूर्तता करून दिली जाईल अशी ग्वाही कोल्हापूर दौऱ्यावर आल्यानंतर दिली होती. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. राज्यातील शेतकऱ्यांना मिळणार सौर कुंपणासाठी अनुदान, अर्थमंत्री अजित पवारांची घोषणा. राज्य सरकारचा अंतरिम अर्थसंकल्प राज्याचे उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजित पवार यांनी मंगळवारी विधानसभेत मांडला. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. अंतरिम अर्थसंकल्पात लेक लाडकी या योजनेसाठी विशेष तरतूद. राज्यात अंतरिम अर्थसंकल्पात अर्थमंत्री आणि अजित पवार यांनी घोषणांचा पाऊस पाडला. यावेळी त्यांनी अनेक नव्या कामांसह सध्याच्या सुरू असणाऱ्या योजनांसाठीही विशेष तरतूद करण्यात आल्याचे म्हटले आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. घोषणांच्या पावसात शेतीसाठी निधीचा दुष्काळ. राज्यात अर्थसंकल्पातही शेती आणि शेतकऱ्यांसाठी भरीव काहीच नाही. अर्थसंकल्पामध्ये शेतीसाठी केवळ तीन हजार सहाशे पन्नास कोटी रुपयांची तरतूद. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. पीक नुकसानीच्या पूर्वसूचनेबाबत तातडीने नोंद करण्याचे आवाहन. वादळ वारा आणि गारपिटीमुळे नुकसान झाले असल्यास शेतकऱ्यांनी पूर्वसूचना नोंद कराव्यात असे आवाहन जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शंकर गिरगे यांनी केले आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. चोवीस तास कृषी पंपाला वीज पुरवठा करण्यावरून पटोलेंची फडणवीसांना कोपरखळी. राज्यात शेतकऱ्यांना खंडित वीज पुरवठ्यामुळे अडचणींचा सामना करावा लागतोय. राज्यात एकीकडे अवकाळी पाऊस हजेरी लावत असताना दुसरीकडे मात्र उन्हाच्या चटक्यांनी पिकं तहानलेली आहेत. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. चक्रीवादळामध्ये नुकसान झालेल्या हिरडा पिकाला मिळणार भरपाई. किसान सभेने या चार वर्षामध्ये केलेली आंदोलने, पायी मोर्चा आणि धरणं आंदोलने, उपोषणामुळे नुकसानीपोटी राज्य सरकारने पंधरा कोटी रुपये देण्याचे मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय घेतला आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. दूध दरावरील पाच रुपये अनुदान योजनेला एक महिन्याची मुदतवाढ. राज्यातील सहकारी दूध संघ आणि खाजगी दूध प्रकल्पांना दूध घालणाऱ्या शेतकऱ्यांना प्रति लिटर पाच रुपये अनुदान योजनेच्या राज्य सरकारने दहा मार्च दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ दिली आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. खानदेशामध्ये नुकसानीचे पंचनामे सुरूच. सलग दोन दिवस गारपीट व वादळ वाऱ्याने झालेली केळी आणि रब्बी पिकांचे नुकसान झाले असून पंचनाम्याचे काम सुरू झाले आहे.